चोरी करण्यासाठी चोर नेहमी वेगवेगळ्या शक्कल लढवत असतात. अनेकदा चोरीचा प्रयत्न त्यांच्यावरच उलटल्याचेही आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळे चोरांची चांगलीच फजिती होते. सध्या अशाच एका जबरदस्त चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये चोर घराबाहेर पार्क केलेली स्कूटी चोरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. ते दोघेही एका स्कूटीवर बसून येतात. त्यानंतर एक चोर आपल्या स्कूटीवर आणि दुसरा चोरीच्या स्कूटीवर बसून गाडी गेटबाहेर काढण्यास सुरुवात करतात. गाडी गेटबाहेर घेऊन पळ काढणार इतक्यात लोक त्यांना पाहतात आणि आरडाओरडा करतात. त्यानंतर सर्व बाजूंनी माणसं धावत येतात आणि चोरट्यांची चांगलीच पंचायत होते. लोक धावून आल्याने ते चोरही घाबरतात. त्याचवेळी चोरांची स्कूटी देखील खाली पडते. मात्र लोक पळत आल्याने त्यांना ती उचलण्याची संधी मिळत नाही. शेवटी त्यांना त्यांची गाडी ठेवून पळ काढावा लागतो. दरम्यान अमरीश 89 या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. हा व्हिडिओ पाहून काही नेटकऱ्यांनी शिकारी खुद शिकार हो गया अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. तसेच यावर अनेकांनी क्या गुंडा बनेगा रे तू म्हणत चोरांची टिंगलही केल्याचे पाहायला मिळत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.